अतिशय मोठ्या रकमेचा आणि फसाऊ असा होता. याच्यामध्ये बराचसा मोठा भ्रष्टाचार झाला असावा असा संशय सर्वांना या ठिकाणी शिर्डीकरांना जाणवलेला आहे. आणि तोच ठेका आता नगरपंचायत 28 लाखाला देत आहे. म्हणजे याचा अर्थ असा की यापूर्वीचे जे पदाधिकारी अधिकारी होते त्या लोकांनी यामध्ये संगनमत करून या जाणीवपूर्वक तो ठेका वाढीव रकमेला दिला होता हे स्पष्ट आहे. आता आमची एकच या ठिकाणी मागणी आहे, सर्वपक्षीय मागणी अशी आहे की या ठिकाणी जे 42 लाख रुपये जे साईबाबा संस्थांच्या तिजोरीतून गेलेले आहेत, पर्यायाने साई भक्तांच्या खिशातून गेलेले आहेत आणि साई भक्तांचा पैसा योग्य मार्गानं जर जात नसेल, त्यात भ्रष्टाचार होणार असेल तर तो योग्य नाही. तो पैसा त्यांनी आता परत संस्थांना परत दिला पाहिजे, ही याची प्रमुख मागणी आहे. गेल्या मार्चपासून लॉकडाऊन सुरू आहे आणि ती परिस्थिती आजही आज साईबाबा म्हणजे शिर्डीमध्ये ती आहे. अशी असताना जर 28 लाख रुपयाच्या फरकाने जर म्हटलं तर इथून मागचा तर विषय सोडाच, परंतु मार्चपासून जरी म्हटलं तरी खूप मोठ्या पैशाचा भ्रष्टाचार या ठिकाणी झालेला स्पष्ट जाणवतो. याची पूर्णपणे रिसर्च चौकशी व्हावी म्हणून आम्ही या इथून पुढेही महाराष्ट्र शासनाकडे आमचं गाऱ्हाणं मांडणार आहे आणि त्यांच्याकडून या प्रकरणाची चौकशी व्हावी अशी मागणी आम्ही सर्वपक्षीय म्हणून या ठिकाणी आम्ही करणार आहोत.